नांदेड जिल्ह्याचे काॅंग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष राजेशदादा पावडे यांच्या वतीने आयोजित युवा संवाद मेळाव्याला युवकांचा स्फूर्त प्रतिसाद. नांदेडमधील कुसुम सभागृह, नांदेड येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक आकर्षक महाराष्ट्रातील ख्यातनाम मार्गदर्शक प्राध्यापक विठ्ठल कागणे सर यांनी उपस्थित युवक युवतींना सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार वसंतराव चव्हाण हे होते. तसेच काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. राजेशदादा पावडे मित्रमंडळांनी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मेहनत घेतली होती.
कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक माननीय विठ्ठल कागणे सर यांच्यासोबत आलेले व नांदेडचे उपस्थित असलेली मंडळी, आदरणीय एकनाथराव मोरे साहेब, अब्दुल सत्तारजी, काँग्रेस कमिटीच्या शहराध्यक्ष आणि ज्या ज्या पोरांनी थोडा रात्रंदिवस काल दोन दिवस झाला आम्ही काम करत आहोत, त्या पोरांनी कार्यक्रमाचे उपदेशक असे कागणे सराला आम्ही आठ दिवसाखाली विनंती केली की सर, तुम्हाला आमच्या कार्यक्रमाला यावं लागेल. सर म्हणजे बाबा पावडे साहेब, आणि मी आम्ही स्वतः प्रत्यक्ष परभणीला जाऊन पाहिलं की एवढा मोठा तिथं व्याप आणि त्यांचा म्हणजे रोज सारखे फुलं आणि सारख्या त्यांना विनंती केली नांदेड जवळ आहे, कारण म्हणजे त्यांचा कार्यक्रम आम्ही फार विनंती म्हणजे फार त्यांना रिक्वेस्ट करून घेतला. तर कारणच एक आहे. आज दहा तारखेला युवा संवाद मेळावा आमचे लाडके खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली घ्यायचं ठरलं होतं आणि ठरला, झाला कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला आपले विठ्ठलराव कागणे, प्राध्यापक विठ्ठलराव कागणे सर यांनी आज वेळातला वेळ काढून आम्हाला वेळ दिला. या कार्यक्रमाला आदरणीय अनिलजी मोरे साहेब, एकनाथराव मोरे साहेब, आनंदराव चव्हाण, रवींद्र चव्हाण, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, यशपाल सावंत, प्रफुल्ल सावंत हे सर्व मंडळी, डॉक्टर निखाते, रेखा चव्हाण, सौ संगीता राजेश पावडे, संचालिका जिल्हा मध्यवर्ती बँक, या सर्व आल्या होत्या. आणि हा कार्यक्रम हा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू झाला आणि कार्यक्रम अत्यंत सुंदर झाला. त्या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की आजची वाढती वे बेरोजगारी, युवकांनी बारावीनंतर काय करावं, पालक विद्यार्थ्यांचा संवाद, या सर्व बाबतीमध्ये अनिल मोरे साहेब, आपले विठ्ठल कागणे सर यांनी जवळपास दोन तास मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. आणि या मार्गदर्शनात एकच सांगितलं त्यांनी की बाबा गरिबी असो की हरीबी असो, विद्यार्थ्यांनी कसं व्हावं वागावं, स्पर्धा परीक्षेमध्ये कसं राहावं, या सर्व हिशोबाने त्यांनी आपल्याला सर्वांना चांगलं मार्गदर्शन केलं. आणि या कार्यक्रमाला जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थी विद्यार्थी आणि पालक कुसुम सभागृहामध्ये जमा झाले होते आणि कार्यक्रम अत्यंत सुंदर असा चांगला झाला. त्याबद्दल मी सर्व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हजारो विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांचा हेतू युवा संवाद म्हणजे हे जे काही बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर शिक्षण आहे, त्याच्यामध्ये पेपरफुटी असेल, नीट घोटाळा असेल, तर या संदर्भात काँग्रेसचे सर्वे सर्वा राजेशभाऊ पावडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांना आपण तिथं त्यांच्या ज्या संधी असतील, त्याच्यानंतर सरकार असेल, त्या यंत्रणा काय चुकायल्यात याबद्दल जागरूकता करण्याचं काम केलं आहे आणि विद्यार्थ्यांनी त्यांची गरिबी आणि आपल्या पालकाबद्दलची जी काही मेहनत आहे ती लक्षात घेऊन अभ्यास करावा. सरकारबद्दल एवढंच सांगेल आम्ही की बा येणाऱ्या काळात ह्या पेपरफुटीवर थोडं कुठेतरी कंट्रोल करावा, त्याबद्दलचा हा कार्यक्रम होता. कार्यक्रम हा मुळात राजकीय नसून विद्यार्थ्यांच्या हितासाठी होता. कार्यक्रमाचे आयोजक होते राजेशभाऊ पावडे. धन्यवाद.